सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की उमा रात्री निशीच्या खोलीत जाते, ओवीसुद्धा तिथेच असते. तेव्हा उमा गेल्यानंतर बोलते की निशी बाळा, उद्या आपण डॉक्टरांकडे जाऊया. अगं काही चाचण्या कराव्या लागतात, त्या आपण चाचण्या पूर्ण करूया. त्या योग्य वेळेत केल्यानंतर आपल्याला बाळाची प्रकृती कळते. हे ऐकल्यानंतर ओवीसुद्धा बोलते की ठीक आहे, आपण उद्या जाऊया. त्यानंतर उमा म्हणते की ओवी, उद्या तूसुद्धा माझ्यासोबत चल. हे ऐकल्यावर ओवी म्हणते की हो चालेल ना. असं म्हटल्यानंतर तिघीसुद्धा उद्या दवाखान्यात जायला तयार होतात. सकाळ झाल्यानंतर निशी आणि ओवी उरकायला लागतात. तेव्हा ते दोघंसुद्धा बोलत असतात. निशी ओवीला म्हणते की ओवी, झालं ना तुझं? ओवी म्हणते की निशी, तू काळजी करू नको, तुझं बाळ सेफ आहे आणि मेन म्हणजे ते स्वस्थ असेल, तू तुझी काळजी घेत जा. निशी म्हणते की हो, तुला माहीत आहे का आता मी आहे याचं कारण सगळ्यात जास्त माझं बाळ आहे. माझ्या बाळाला खूप सुरक्षित ठेवायचं आहे. हे ऐकल्यावर ओवी म्हणते की ठीक आहे, झालं का तुझं? उमा सकाळ सकाळी लवकरच सगळं उरकते, निशीला खाऊ पिऊ घालते आणि दवाखान्यात जाण्यासाठी निघतात. तेवढ्यात दादा म्हणतात की तुम्हाला कसलीही माझी गरज लागली तर फोन करा, मी इथेच आहे. आणि उमा, निशीची काळजी घ्या, तिला कसल्याही प्र प्रकारचा धक्का बसता कामा नये याची तुम्ही पूर्ण जबाबदारी घ्या. उमा म्हणते की हो, तुम्ही काळजी करू नका, आम्ही निशीची पूर्ण काळजी घेऊ. हे ऐकल्यानंतर दादा बोलतात की ठीक आहे. मंजू बोलते की मी मी घरातलं सगळं बघते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आपल्या निशीला व्यवस्थित घेऊन जावा आणि व्यवस्थित आणा आणि काही गरज लागली तर मला सांगा. हे ऐकल्यानंतर ठीक आहे बोलून त्या तिघीसुद्धा निघतात. उमा नीरजची वाट बघत असते. उमा उमा निशी ओवी रस्त्याने चालत असतात. तेव्हा नीरज आपल्या दवाखान्याशेजारी येऊन उभा राहिलेला असतो. मेघनाने ऑलरेडी एक माणूस त्याच्या मागावर लावलेला असतो, त्यामुळे तो पूर्ण नीरजवर लक्ष ठेवून असतो. जशी निर निशी आणि नीरज दिसतात तसा तो पूर्ण कान देऊन सगळं काम करत असतो. इकडे उमा निशीला सांगत असते की निशी बाळा, तू काळजी करू नकोस. निशीसुद्धा शांतपणे चाललेली असते. ओवी निशीला पूर्णपणे खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असते. ते पुढे आल्यानंतर नीरज भेटायला जाणार तिला, इतक्यातच तो माणूस निशीच्या अंगावर गाडी घालतो. योग्य वेळेत उमा निशीला बाजूला काढते. निशी बाजूला अशी गोल फिरून पडणार इतक्यातच नीरज तिला पकडतो. निशीला एवढं झाल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. जसं ती नीरजला बघते, सगळ्यात आधी आपल्या पोटावर हात ठेवते आणि नीरजकडे बघते. नीरजसुद्धा निशीने हात पोटावर हात ठेवलेला बघतो. तेव्हा तो म्हणतो, निशी तू ओके आहेस ना, तुला काय झालं आहे? हे ऐकल्यानंतर निशी काहीच बोलत नाही. निशी मागे सरकते. उमा म्हणते की अहो काही नाही. तेव्हा ओवी म्हणते की अशी कशी अचानक गाडी आली, तो माणूस बघून चालवू शकत नाही का, थांब मी आत्ताच बघते. असं म्हणून ती मागे गाडीच्या जाते, तोपर्यंत गाडी गायब होते.
ओवी परत तिथेच येते. ओवी नीरजला ओरडते आणि म्हणते की काय रे, तुला कळत नाही का? किती वेळा सांगितलंय निशीपासून लांब राहा, तुला कळत नाही? निशीने सुद्धा सांगितले ना तिला तुला भेटायचं नाही आहे, मग समोर यायची काय गरज आहे तुला? त्यावर उमा म्हणते की ओवी शांत हो तू जरा. नीरज म्हणतो की निशी प्लीज मला एक चान्स दे ना, काय झालं ते तरी मला सांग, मला कळू दे तरी तू का रुसली आहे माझ्यावर. निशी काहीच बोलत नाही. निशीला धक्का बसलेला असतो. ओवी म्हणते की नीरज तू प्लीज आत्ता इथून जा, तू आत्ता इथे काय झालं बघितलंस ना, निशी खूप घाबरली आहे. त्यावर नीरज म्हणतो की निशी आर you fine, तू मला सांगू शकते का, प्लीज एकदा बोल माझ्याशी. तेव्हा ओवी म्हणते की अरे तुला किती वेळा सांगायचं, सांगितलेलं समजत नाही का? त्यानंतर निशी म्हणते की थांब ओवी, आणि ती नीरजकडे बघते. तेव्हा नीरज म्हणतो की बोल निशी, काय झालंय तुला? त्यानंतर निशी म्हणते की ठीक आहे, तुम्ही मला इथून पुढे भेटण्याचा प्रयत्न करू नका. त्यानंतर नीरज म्हणतो की अगं निशी, तू एकदा मला सांगू शकत नाहीस का? तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? काय गैरसमज झाला आहे? त्या पार्टीमध्ये मी चुकलो, मी तुला किती वेळा सॉरी बोललो. त्यानंतर निशी बोलते की अहो पार्टीचा विषय मी कधीच सोडून दिला, त्यानंतरसुद्धा मी तुमच्याशी किती बोलण्याचा प्रयत्न केला, मी तुम्हाला किती फोन केले, तुम्ही माझा फोन उचलतसुद्धा नाही. नीरज म्हणतो वेट निशी, मला तुझा एकही फोन आलेला नाही आहे. हे ऐकल्यानंतर नीरज म्हणतो की वेट, काहीतरी गडबड आहे. तेव्हा निशी म्हणते की तुम्ही पण मला एकसुद्धा फोन केला नाही. म्हणतो की अगं तुझा फोन मुंबईतच राहिला आहे, मी कधी फोन करणार? हे ऐकल्यावर निशी म्हणते की बरं ठीक आहे, तुम्ही आता इथून जावा सर प्लीज. नीरज म्हणतो की निशी, जोपर्यंत तू तुझ्या मनातलं मला सांगत नाहीस तोपर्यंत मी नांदिवली सोडून जाणार नाही, आणि तुलाही माहिती आहे मी एकदा ठरवलं की ठरवलं. हे सगळं बोलत असतात. तिकडे ड्रायव्हर मेघनाला फोन करून सांगतो की अहो मॅडम, आत्ता मी निशी तुम्ही ज्या मुलीचा फोटो दाखवलेला त्या मुलीला अंगावर गाडी घालताना नीरज सरांनी वाचवलं. मेघना म्हणते की काय, तू पकडला नाहीस ना? तेव्हा तो म्हणतो की नाही मॅडम, मी पकडलो गेलेलो नाही आहे, फक्त ती त्यांना नीरज सरांनी वाचवलं, त्यांना संशय येऊ नये. हे ऐकल्यानंतर मेघना बोलते की बरं ठीक आहे, तू गायब हो आणि त्यांच्यावर लक्ष ठेव. हे ऐकल्यानंतर तो फोन ठेवतो. त्यानंतर मेघना म्हणते की काय करायचं हिचं, किती वेळा प्रयत्न करायचा, पण नीरज तर तिच्या मागे मागेच आहे. हे सगळं झाल्यानंतर निशी नीरजला म्हणते की काय करायचं तुम्हाला, मी तुम्हाला किती वेळा सांगू? नीरज म्हणतो की तू फक्त माझ्याशी का रुसली आहे तेवढं सांग मला, मी इथून जातो, प्रॉमिस, मी तुला परत त्रास देणार नाही. निशी म्हणते की मी तुम्हाला किती दिवस सांगत होती की मला तुम्हाला एक गोष्ट सांगायचं आहे, पण मी तुम्हाला सांगितलीच नाही. नीरज म्हणतो की हो तू मला सांग ना, तुला नक्की काय प्रॉब्लेम होता तिथे? हे ऐकल्यावर निशी म्हणते की तुम्ही बाबा होणार आहात, हीच गुड न्यूज मी तुम्हाला किती दिवस सांगण्याचा प्रयत्न करत होते. नीरज खूप खुश होतो, निशीला मिठी मारतो आणि म्हणते की म्हणतो की निशी, तू मला हे आधी का नाही सांगितलंस? त्यानंतर निशी म्हणते की मी तुम्हाला सांगण्याचा खूप वेळा प्रयत्न केला पण तुम्हाला वेळच नव्हता. नीरज म्हणतो की तू यासाठी रुसून आली आहेस का की मी तुला सांगू शकलो नाही? हे ऐकल्यानंतर निशी म्हणते की नाही, त्याला वेगळं कारण आहे. नीरज म्हणतो की निशी, मला आत्ता सगळं ऐकायचं आहे, नक्की काय झालं आहे? माझ्या मॉमनी तुला काही त्रास दिला आहे का? निशी म्हणते की नाही, त्यांनी मला काहीही त्रास दिला नाही. ओवी हे बघून शॉक होते. ओवी म्हणते की निशी, तू काय बोलतीयस? निशी म्हणते की हो, मला सगळं माहीत आहे, मला काय सांगायचं आहे ते. हे ऐकल्यानंतर निशी म्हणते की नाही, तुमच्या मॉमनी मला काहीच त्रास दिलेला नाही आहे, फक्त मला परत तुमच्यासोबत यायचं नाही आहे. नीरज बोलतो की निशी, तू अशी का वागतीयस? नीरज खूप खुश असतो. निशी आई होणार आहे हे ऐकल्यानंतर त्याचा आनंद गगनात मावत नसतो. तो निशीला काय करू आणि काय नको असं करून ठेवत असतो. तो निशीला आपल्यासोबत परत मुंबईला चल याचा हट्ट करत असतो, पण निशीने स्पष्ट सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी मी मुंबईला परत येणार नाही. नीरज म्हणतो की यामागे नक्कीच काहीतरी कारण आहे निशी, तू सांगितलं नाहीस ना तरी मी शोधून काढेन, तू याची काळजी करू नकोस. निशी म्हणते की चल आई, आपण इथून जाऊया. असं म्हणून उमा बोलते की अगं निशी पण. निशी म्हणते की आई प्लीज. हे ऐकल्यानंतर ते सगळे आपल्या दवाखान्यात जायला निघतात. नीरज खूप खुश असतो, पण निशी अशी का वागते हे त्याला कळत नसतं, कारण निशीला मेघनाला आणि नीरजला दूर करायचं नसतं, म्हणून ती मेघनाचं काहीसुद्धा नीरजला सांगत नाही. नीरज हे सगळं शोधण्याच्या मागे लागतो आणि ते सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.